महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
जीवनसाथी या मॅट्रोमोनी साईटवर झालेली ओळख एका महिलेला चांगलीच महागात पडली आहे. या भामट्यानं महिलेला लग्नाचा आमिष दाखवून शेअर मार्केट शिकवतं असं सांगून डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूरच्या नागपूर शाखेत खाते उघडण्यास सांगून तिला 11,74,000 रुपयांना फसवलंय. विशेष म्हणजे त्यानं स्वतःचा मृत्यू झाल्याचा बनाव केला. याबाबत सहकारनगर येथील एका 44 वर्षाच्या महिलेनं सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी हर्ष भार्गव असे जीवनसाथी या वेबसाईटवर प्रोफाईल असलेल्या तरुणावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार एप्रिल 2024 ते 27 मार्च 2025 दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांनी जीवनसाथी या विवाहविषयक वेबसाईटवर नाव नोंदवलं होतं. त्यावरून हर्ष भार्गव असं नाव धारण करणाऱ्यांना त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याशी ओळख वाढवून त्यांना लग्न करण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर त्यांना शेअर मार्केट शिकवतं असं सांगून त्यांच्या नावे डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूर या बँकेच्या नागपूर शाखेत ऑनलाईन खाते सुरू करायला लावले. बँक खात्याला स्वतःचा मोबाईल नंबर लिंक करून घेतला. या बँक खात्यावर फिर्यादी यांना वेळोवेळी वेगवेगळी कारणे सांगून सुमारे 11,74,420 रुपये पाठवण्यास सांगितले. तसंच फिर्यादी यांच्या नावे वेगवेगळी एकूण 13,19,210 रुपयांचे मणप्पुरम गोल्ड लोन घेतले. त्यासाठी स्वतःकडील सोने तारण ठेवले. हे गोल्ड लोन परत केलं नाही. तसेच फिर्यादी यांच्याशी लग्न केलं नाही. त्यानंतर एका प्रोजेक्टसाठी परदेशात जात असल्याचं सांगून तेथे त्याचा अपघाती मृत्यू झाल्याचं भासवलं. हर्ष भार्गव यानं आपण परदेशात जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याच्याजवळच्या एकानं त्यांच्याशी संपर्क साधून हर्ष याचा परदेशात अपघाती मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यामुळे त्यांना धक्का बसला. त्यानंतर पुढील 7 दिवस ही व्यक्ती त्यांच्याशी चॅट करत होती, त्यांचं सांत्वन करत होती. मानसिक धक्क्यामुळे त्यांना सुरुवातीला त्यात काही गैर वाटलं नाही. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा त्या व्यक्तीचे सर्व चॅट वाचले. ते चॅट वाचून त्यांना आणखीन एक धक्का बसला. चॅट करताना हर्ष इंग्लिशच्या ज्या स्पेलिंग मिस्टेक करत होता, नेमक्या त्याच स्पेलिंग मिस्टेक ही व्यक्ती करत होती. त्याशिवाय हर्षच्या मृत्यूनंतरही 7 दिवस ही व्यक्ती त्यांच्याशी चॅट करत होती. त्यामुळे आपल्याशी चॅट करणारा हा हर्ष असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे धाव घेत फिर्याद दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक SD फकीर तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.